का ग, काय एवढं लांब बोलवलंस?
माझं पिल्लू ना 2 दिवस झालं माझ्यावर नाराज आहे बघ. भेटलं नाही, बोललं नाही, काय फोन बी केला नाही तुम्हाला. माझं काय चुकलं का रे?
तसं काय नाही, असंच आपलं. तू नको त्याकडे लक्ष देऊ.
तुला मला सांगायचं नाही का? अरे दुःख सांगितलं ना कमी होतात बघ, आणि जेवढं मनात ठेवशील ना तेवढं वाढतच जातात.
प्रत्येक गोष्ट ही सांगायसारखी नसते. असतात काही घरगुती प्रॉब्लेम असते. तर मी पण तुला काय सांगणार नाही, तू पण मला काय विचारू नको.
तू ना मला तुझ्या जवळची मानतच नाही बघ. आम्ही आमचं सगळं सुखदुःख सांगावं आणि तुम्ही हं?
कसं सांगू हिला?
ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच झालं शेवटी. बापानं सगळं लायला लावलं आणि राहिलं सगळं पोरगं बी लावायला लागले. आता सगळं वाटोळं होणार आता. अरे पोरं ऐक माझं, आयुष्याची राख रांगोळी होती त्या कला केंद्रात बघ. बापानं बी तीच करून घेतलं, तू बी त्याच्या हातावर हात नग मारू. अरे आयुष्यात चांगलं करून घ्यायचं बघ. काय नाही बघ त्या बायामध्ये कला केंद्रामध्ये काय बी नाही दडलेलं. ऐक माझं पोरा.
अगं ऐक ना.
तू बोलू नको माझ्यासोबत. तुला मला काही सांगायचं नाही ना, मग कशाला हात लावतोस आता मला?
अगं तसं नाही ग, पण सांगायचं जाऊ दे. मी तुला एक गोष्ट सांगू शकतो, जी माझ्या बापाने केलं ना मी पण तीच करायला लागलो. माझा बाप ज्या वळणावर होता मी पण त्याच वळणावर चाललो आहे. घरच्यांनी वारंवार मला सांगितलं की नको जाऊ नको जाऊ, पण मी नाही ऐकलं. मी एवढं सांगू शकतो तुला. चल येतो मी.
आज्या, मला माहिती तुझ्या मनात काय चाललंय तर, पण तुला एक गोष्ट सांगते बघ. कला केंद्रामध्ये नाचणाऱ्या सगळ्याच बाया सारख्या नसतात. काही बाया ह्या गिरजासारख्या असतात, पण ते तुला नाही समजणार.
सांग सांगून तू बोलता बोलता गारवाऱ्यात या चालता चालता, अंत पाहू नको वेळ का लावतो, लाज वाटे मला तूही का लाजतो, तूही का लाजतो. रोजही भेटून जीव हा.
तू आहेस होय. अरे भया, किती भारी स्वप्न बघत होतो रे मी, आणि कशाला आलास रे तू?
अरे ते मामाचा नंबर पाहिजे होता रे तुमच्या.
आता मामाचा नंबर तुला कायला पाहिजे?
ते त्यांच्याकडून म्हैस घ्यायची होती.
अरे ते म्हैस घे नाही तर बैल घे, इथं आता कसल्याच माझ्या स्वप्नाच्या पोर माझ्याकडे नाही बरं नंबर, जा तू.
दिवसा कोणाचं स्वप्न बघतो रे तो?
अरे भया तू जा बरं, नाही माझ्याकडे नंबर, जा. मी कुणाचं बघू स्वप्न? यायला कुठून कुठून लोक येतात काय माहिती, 2 मिनिटं सुद्धा झोपून देत नाहीत.
भैयासाहेब इथं का बसला?
बोल ना रंगा. काय नाही रे, असंच बसलो होतो.
काय झालंय? नाराज दिसायला.
काय सांगू तुला रंगा,
काय झालं किंवा?
अरे ज्याच्यामुळं दादाला जेलमध्ये जावं लागलंय, 2 वर्ष दादा जेलमध्ये इथं,
हो हो,
ती लोक आज बी मोकार आहेत. मी त्यांना कसल्याच प्रकारची सजा देऊ शकलेलो नाही. आता दादा जेलमधून सुटून येणार आहेत, काय तोंड दाखवणार आहे त्यांना मी? का काय बोलणार आहे दादाला मी?
तेवढंच वय. अहो भैयासाहेब, जशी चंद्राला सूर्याची साथ आहे का, तशी भैयासाहेबाला रंगाची साथ आहे. तुम्ही नुसतं हो म्हणा, बघा त्याचं कसं खांडोळ्या करतो.
आपल्याला बघावं लागतं काय ते रंगा.
नाही नाही, करून टाकू त्याचं काम करून टाकू.
कोण आहे इथं?
काय करायचंय?
बारी लावायची.
आज कोण नाही इथं, सगळे गेलेत वरातीत.
तू आहे की?
माझी तब्येत नाही बरी.
पैसे देतो की.
मला पैसे नको आहेत.
ए चल, यांच्या लय नाकात मोती चढलाय, दुसरीकडे नाहीत काय आपल्याकडे?
हॅलो, हां बोल ना. काय चेकअपला जायचं आहे आज तुला? बरं बरं, पाठवते तुला पैसे मी आज. हां हां हां, अर्धा एक तासात पाठवते तुला पैसे. जाऊन ये तू, चेकअप करून ये. बरं बरं, ठेवू का? ओ ऐका की, या इकडं.
आली का नाही जागेवर?
चल. काय?
द्या मला पैसे, नाचते मी.
ए दे पैसे. किती द्यायचे पैसे?
2000.
2000.
चला.
अय राधा, तुला आज दिसलं का ग?
हो दिसला होता, मंदिरासमोरून गाडीवर गेला. लईच नाराज होता बघ. पण का रे, काय झालं? काही काम होतं का?
हो ना, जरा महत्वाचं काम होतं जरा, त्याच्या घरी थोडीसे भांडणं झाले तर त्यामुळे रुसून गेला का काय तो सापडा नाहीस. त्याची आई आलती मागा सापडीत, म्हणून त्यांनी आईला म्हणली की सापड त्याला, म्हणून सापडितोय. बरं येऊ का?
बरं बरं, हो हो सांगते.
जर दिसला तर सांग बरं का मला.
हॅलो.
हॅलो.
हा, सोनालीचा मामा बोलतोय.
हां, राम राम, बोला की.
हा, राम राम. का लग्न मोडलं बरं का ते?
का हो?
काय तुमचा भाऊ तिकडे कला केंद्रावर जातं बाया नाचवायला.
नाही राव, पोरगा तर चांगला आहे म्हणा.
काय आम्ही चिवत्या वाटले काय तुम्हाला कुणाला पोरगी द्यायला?
पोरगा तर चांगला आहे.
काय चांगला नाही, मोडलं बघा लग्न.
काय झालं रे?
एक तर पुरी भेटत नाहीत.
हां.
ही कोणती कोणती प्रवीणसाठी मेळ घातला होता, पण त्या पोराने काय कला केंद्रावर सगळी जाऊन गहाण केली आणि काय मोडलं लग्न.
बरं, हां. बरं. अरे, बेकार झालं हे.
अय राधा,
काय काम आहे?
इकडे ये ना, काम आहे तुझ्याकडं.
बरं आले, थांब. काय रे, काय काम आहे?
ऐक ना, मला तुला महत्वाचं बोलायचं आहे.
बोल ना.
अगं तिथं लय मोठ्या बाया होत्या म्हणून तिथं मला तुला बोलता आलं नाही.
बरं काय काम आहे ते बोल लवकर.
कसं सांगू हिला? ऐक ना, मला वाटतं तू दुसरं लग्न करावं. उगा आपले म्हणून सांगतोय बरं का, वाईट वाटून घेऊ नको. अगं तुझं वयच काय आहे, फक्त 20 वर्ष. कसं आयुष्य कडीला जायचंय तुझं सांग ना. ह्याचा कधी विचार केलास का तू?
हे बघ, मला काही दुसरं लग्न करायचं नाही आणि तुला दुसरं काही बोलायचं असेल तर बोल, नाहीतर मी चालले.
अगं ऐक माझं, अगं मला मनातून वाटतं ग तू लग्न करावं. ह्याच्यावर खरंच तू विचार कर. अगं तुझं जर हो असेल तर मी लग्न करायला तयार आहे तुझ्या संग, पण माझी हिंमत का व्हायना हिच्यापाशी बोलायची. अगं माझ्या भावना समजून घे ग राधा, खरंच माझ्या भावना समजून घे.
अय प्रवीण, इकडे.
हो.
अरे ते पाहुण्याचा फोन आलता.
याला काय म्हणले रे पाहुणं? कधीच काढली तारीख मग?
पसंत आहे का?
हो.
त्यांनी लग्नाची तारीख सांगायला नाही, लग्न मोडलंय म्हणून सांगायला फोन केला होता.
अरे तू काय डोक्यावर बिको पडला काय रे? का बिना पाणी दारू प्याला?
मी नाही दारू पेलो. तुझं लग्न कशामुळे मोडलं हेच विचार ना मला.
कशामुळे मोडलं रे?
त्या दिवशी कला केंद्रावर जाऊन तुम्ही तोंड काळं केलेलं.
अरे मी फक्त त्या मित्रासोबत गेलतो ना.
तू कुणासोबत बी जा, पण गेलताच ना. एकतर पुरी भेटत नाहीत, इकून तिकून भेटल्या तर तुम्ही कला केंद्रावर गेल्याशिवाय राहत नाहीत.
अरे मी खरंच मित्रासोबत गेलतो रे. एकदा पाहुण्याला सांग की लग्न मोडू नका म्हणून.
आता काय सांगता, आता मोडलं लग्न, जा घरी आता तू.
आत्तापर्यंत भैयासाहेबाचा एवढा अपमान कुणीच केला नाही. एका बाईनं रस्त्यामध्ये मारलं मला. ए आणखीन एक क्वार्टर आण रे. ए भैयासाहेब, आज पहिल्यांदा बिल देणार आहे.
भैयासाहेब, काय झालंय तुम्हाला?
ए रंग,
भैयासाहेब काय झालं नेमकं?
कुठं होता रे तू?
अहो हे रंग असताना कशा टेन्शन आहे तुम्हाला?
अरे रंगा,
हात सोड माझा.
एका बाईनं मारलेलं जर ह्या गावात माहीत झालं तर काय रे भैयासाहेबाची.
अहो भैयासाहेब, त्या तुमचा बदला जर नाही घेतला या रंगानं तर माझं नाव बदलून ठेवा, हे शब्द आहे माझा तुम्हाला. चला
चल
चला.
ए अरे कर बसला असं काय दुखत आहे काय तुझं? काय
नाही बाबा, काय सांगू बाबा तुला काय झालंय कुठं ना ते.
काय झालं सांग.
ए अरे चल ना, जायचं की आज तिकडं?
कुठं रे?
तुला माहित नाही कुठं जायचं ते?
आज नको का.
चल केलं का कला केंद्राला जायचंय.
अरे कला केंद्रावर जाऊन तर सगळी वाट लागली आयुष्याची लागा माझ्या.
असं काय झालेलं का तुझ्या आयुष्याची वाट लागायला?
अरे काय सांगू बाबा तुला, हे तिकून लग्न जमलं होतं ते बी मोडलं. पाहुणे म्हणले कला केंद्रावर गेलं पोरग, ते बी टाकलं मोडून त्यांनी. बसलो इथं. मला काय नको बघ तिकडं, तुम्ही जा नाही तर काय बी करा गड्या.
मला काय नको.
अरे काय टेन्शन घेतो त्याचं? एक लग्न मोडलं म्हणून टेन्शन घेत बसत असते तोय. नको एवढा सुकलो आणि बस. चल, एक गेली तर दुसरी. चल, काय होईन तेवढा खर्च करतो तुझा, आज टेन्शनच दूर करतो.
मला काय यायचं नाही बघ तिकडं. तुम्हाला जायचं असलं जा, नाही तर नका जवळ.
ते काय येत नाही, जाऊन दे, चल.
नको येऊन दे बरं त्याला. पण एक खरं आहे बिट्या, आपलं अगोदर लग्न झालं तेवढं तरी बरं, नाही तर आपली अशीच अवस्था झाली असती.
खरं का?
अरे आता शिक कळालं तू का म्हणून सुकलास ते. लग्न मोडलं ना तुझं, कला केंद्रावर जातोस, लग्न मोडलं नाही तर काय होईल रे?
आजाला वाईट तर वाटलं नसेल ना मी एवढे बोलले त्याला? त्याचं पण खरं आहे ना, मी हे असलं काम करते, पण त्याला एवढं समजत नाही की काहीतरी माझी मजबुरी असेल म्हणून. पण मी कसं सांगू त्याला शब्दात की माझ्या मनात काय आहे. मला पण तो आवडायला लागलाय, पण माझं नशीबच फुटकंय. ह्या कला केंद्रावर नाचणाऱ्या बाईवर कोण प्रेम करणार आहे? इथे तर सगळे शरीरावर प्रेम करणारेच येतात, मनावर प्रेम करणारा फक्त आजच वाटला तेवढं मला.
याला कशाला फोन करीत असून आहे?